केडगाव मधील शास्त्रीनगर येथे नायलॉन मांजाची विक्री करणाऱ्या इसमास कोतवाली पोलिसांनी केले जेरबंद. दिनांक 15 डिसेंबर रोजी गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली. अहिल्यानगर शहरामधील केडगाव उपनगरातील शास्त्रीनगर येथे एक इसम हा महाराष्ट्र शासनाने बंदी घातलेला नायलॉन मांजा विक्री करत असून सदर ठिकाणी जाऊन खात्री करून तात्काळ छापा टाकून कारवाई करा असा आदेश दिल्याने गुन्हे शोध पथकातील अंमलदार यांनी सदर ठिकाणी जाऊन केडगाव उपनगरातील शास्त्रीनगर येथे सापळा लावला. तेथे एक इसम संशयितरित्या पांढऱ्या रंगाच्या गोणीच्या बॉक्स घेऊन संशयितरित्या उभा असताना मिळून आला असता त्यास पंचांसमक्ष जागीच पकडून त्याची अंगझडती घेतली असता अंगझडतीत पांढऱ्या रंगाच्या गोणीमध्ये पक्क्या धागाने बनवलेले मोनोकेटिसो नाव आणि हिरो प्लस असे नाव असलेल्या 90 नायलॉन मांज्याचे बंडल प्रत्येकी 1000 रुपये किंमत असा एकूण 9000 रुपये किमतीचा मुद्देमाल एकनाथ अशोक विरकर यांच्या कब्जात मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात आणून त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबतची माहिती कोतवाली पोलिसांनी सोमवारी 15 डिसेंबर रोजी सायंकाळी 8 वाजता प्रसारमाध्यमांना दिली.